किती वेळ झाला नुसतं असं कपडे काढून बसवलं आणि सारखं सारखं काय त्या फोन मध्ये?
अगं लय महत्वाचा फोन आहे. असलं भारी आज रातच्या नियोजन केलंय ना आपलं, लय तुला खुश करणार आहे. तुला बी वाटलं पाहिजे नाही नवऱ्यानं काय नियोजन केलंय. अं? अगं आला आला. 2च मिनिट थांब.
हॅलो भावा,
हॅलो,
वाजवू का?
2च मिनिट थांब, थोडं चोळू दे ना का.
भावा 11:45 वाजले त्या.
बर बर बर, एक काम कर, वाजव जोरात, मी बी इकडं वाजवतो.
<laughs> हे पोरी, अगं अशी काय येड्यावणी बघायला लागली? हा, अगं रानातला कोटा आहे आपला. गावातला बघ, 2 महिन्यामध्ये बंगला असा तयार होतोय की नुसती बघतच राहा. ए संतोष, काय करतो रे घरात? अरे इकडे या पोरीला जरा घरात न्यावं, कपडे वगैरे बदलायला सांगावे का?
अहो, मला तर चांगलंच वाटेना.
अगं नवीन नवीन तसं होत असतं. तुला संध्याकाळी बघ ना किती भारी वाटेल. हं?
संतोष, हे पोरा
हा बापू, अगं आलो मी. का हो बापू?
जरा इकडे.
ते घाण होतं.
हे बघ, पटसरी घेऊन पोरीला गावात जा आणि आपलं गावातलं बांधकाम चालू आहे ना ते सगळं दाखव तिला. म्हणजे कसं, अरे तिच्या मनाला थोडं समाधान वाटेल.
आहे काय, लगेच जातो.
थांब थांब. आणि काय रे, हे हार गळ्यात घालून दिवसभर हिंडायच का काय साऱ्या गावात? हा जा. निघालच का रे?
हो.
लवकर या, रात्र व्हायच्या आधी. आणि जा. चला, म्हशी आणायचा टाइम झाला, उशीर करून भागत नाही. <laughs>
अलगद पापणी एकटक धरलिया, तुझ्याच ग मिठी मंदी काळजी सरलिया. अलगद पापणी एकटक धरलिया, तुझ्याच ग मिठी मंदी काळजी सरलिया.
धगधगुरात पाण्याच्या थेंबान बहरल यौवन तुझ्या स्पर्शन. सनई चौघडा वाजती मनामंदी, तुझ्याच नावाच डोरल गळ्यामंदी.
बापू.
काय झालं हो बापू?
इकडे इकडे.
काय झालं बापू?
हे बघ, पोरीला अजिबात त्रास देऊ नको बरं का.
अहो बापू, नाही देतो म्हणलं हो तुम्हाला. आता तुमचं पाय धरू का? झोपू द्या की बापू.
मी काय सांगतोय ते ऐक नीट. जर पोरीला त्रास दिलेला कानावर आला तर तोंडात दात आणि ढुंगणाला हात ठेवायचा नाही. हा.
झोपू का मग आता?
झोप. सांगितलेलं लक्षात आहे ना?
हो.
हा, झोप.
मोगऱ्याच्या फुलावानी वाटा कुंपण, तुझ्या माझ्या संसाराच भेटू दे रे अंगण. किरतीच्या रानामध्ये.
आवाज काही येत नाही म्हणल्यावर पोरग काही त्रास देत नाही. आता निवांत झोपायला काही हरकत नाही.
लय वाजू नको, बापू उठते. होय पल्लवी, काय झालं का फुगून बसायला? आता अय, असं बसू नको बरं का. बापून बघितलं तर मलाच खवळत्यान, पुरीला काय म्हणला बिनला का काय. मला सांग बरं काय झालंय. काय झालंय ते सांग ना मला. तुला नसलं बोलायचं तर नको बोल, जातो मी. सांग बरं आता काय झालंय.
अहो मला इथं करमनाच झाले. पण त्यात रात्री तुम्ही कसलं पण प्रेम करते एवढं हळूहळू. ढकलगाव पिपळगाव.
अगं मला सुद्धा लय जोरात प्रेम करायची इच्छा झालती ग, पण ते आपले बापू मला रात्री धमकी दिली होती, टाचणी पडलेला आवाज जरी आला तर तुझं काय खरं नाही. मग त्या भीतीनं मग मी सगळं भेदभेद केलं माहिती आहे का.
त्या बापू बिपूचं मला नका सांगू काही.
आज रात्री सगळं जोरात झालं पाहिजे.
बरं ऐक, मी काय म्हणतोय, काहीतरी जुगाड करतो, समजून मी काहीतरी डोकं लावतो. हो.
करावंच लागतंय, नाहीतर मी नसते इथं राहत.
होय, असं नकोय म्हणू, मी करतो ना काहीतरी.
संतू, अरे रातभर बायकोशी गुलगुल करायचं असतंय, दिवसभर नाही. जा रानामध्ये, गड्याला काय हातभार लाव की तिथं.
जातो.
अरे जातो का नाही?
हा जातो बापू. हो.
बोला मालक.
ए मालक बिलक राहू दे बाजूला. अरे बापू रातचा खेळच होऊन द्याय ना तर. अरे नको मला बिल बिल करून टाकले. तुला काहीतरी करावं लागतंय लका. आवाजाशिवाय खेळायला काय आहे का मजा?
असलं काम म्हणलं कीच आमची आठवण येते.
मित्र कशाला असतात, फक्त हेच तरी हाणायला. काय बी करून आज बापूचा बंदोबस्त करावा लागतोय बघ तुला. आता बायको जाईन उद्या निघून.
तुझं सगळं गोड्यावर असतं का रे? आज नाही जमत बघ, उद्या येतो.
अरे उद्या असतंय का, आज जाईन ना माझं धरण फुटून. आजच्याच करावं लागतंय, काय करायचंय ते.
बापूचा बंदोबस्त म्हणलं कुठल्या प्रकारचा करा जरा.
एक काम कर, नवीन काय करायचं नाही, आपली जुनीच हलगीचा बंदोबस्त कर. इकडे तू हलगी वाजली, मी तिकडे बराबर नाचतो. हा
तू हो पुढे, मी येतो कामाचे कपडे काढून.
लवकर ये बर का, उशीर करू नको, नाही तर धरण बिरण फुटायचं. हा
ए बाबा जा, तुझ्यासारखं तरी उचलायलाच असते.
काय फोन यायला काय गेला येते का नाही काय तिच्या यायला?
थांब बघू, फोन तर लावू.
किती वेळ झाला नुसतं असं कपडे काढून बसवलं आणि सारखं सारखं काय त्या फोन मध्ये?
अगं लय महत्वाचा फोन आहे. असलं भारी आज रातच्या नियोजन केलंय ना आपलं, लय तुला खुश करणार आहे. तुला बी वाटलं पाहिजे नाही नवऱ्यानं काय नियोजन केलंय. अं? अगं आला आला. 2च मिनिट थांब.
हॅलो बाबा,
हॅलो,
वाजवू का?
2च मिनिट थांब, थोडं चोळू दे ना का.
बाबा 11:45 वाजले त्या.
बर बर बर, एक काम कर, वाजव जोरात, मी बी इकडं वाजवतो.
बाबा गिरदान का?
आता खेळ आपला धिंगाणा तुझ्या मोकळ्या मनाने.
काय चाललंय जालूबा? डायरेक्ट बाजूत आमच्या कोट्यात कुठं घुसायला लागला?
अहो बापू, देवाला निवद घेऊन जायलो का निवद आणलात?
रात्रीच्या 12 वाजता कोण्या देवाला निवड ठेवायला चालणार तर?
तुमच्या कोट्याच्या पलीकडे आहे म्हण की एक देव तिथं.
अरे मग तिकडून आणखी येणार, माझ्या कोट्यातून कुठं निघालाच?
अहो बापू, तिकडून लय चिखल आहे, गुडघेत गप्पा झाले तर नदीला पाणी आलंय म्हणून इकडून जायलो होतो.
बर बर, जावा बाबांनो जावा.
होय देव रे.
त्याला फोन लावतो पैसे बाई.
हो फोन आला. हो फोन आला.
अयो, बापू कोणाचा आहे?
हॅलो,
बोल बाबा.
संपला बाबा तुझा रात्रीचा खेळ.
लय जोरात झाला बघ.
पैसे कसं करतो मग ते हलकेवाल्याच्या?
हे बघ, आता हे तर झालंय गरम वातावरण, इथून काय उठायची इच्छा नाही माझी.
हा ते माझ्या बोकांडी बसल बाबा.
पैसे तुला उद्या देतो हं?
बर बर,
जा आता.
उद्या द्यावं लागते तर बरं का, पण
अरे देतो, नको काळजी करू.
देतो म्हणतोय.
हा, ठेव.
देईन करू ते उद्याच्याला.
देतोय देतोय.
ये ना.
नाही दिल्यावर त्याच्या हलकवाजून बसायचं बोकांडी त्याच्या, दुपारच्याला उद्या यायचं. देतो कुठे जातो.
बापू, ती पल्लवी म्हणते रानात कर म्हणाय, तिला गावात जाऊ का घेऊन फिरायला?
अरे गावात कशाला नेतो, गावात काय दाखविणार आहेस? अरे मोठ्या महादेवाला घेऊन जा की.
मोठ्या महादेवाला?
हा
बर बर, जातो मग. हा
हा, ए पोरा, अरे नुसता जातो काय? हे बघ, राहू दे जाऊ. आणि हे बघ, तिथं गेलास का नाही, पड्याला मोठा धबधबा आहे, ती धबधबा दाखव, पण जरा काळजी न बरं का.
हा, हो बापू, हो.
पोरीचा पाय बी सटकल, हाताला धरून व्यवस्थित आणि लवकरच घरी यायचं.
बर बापू, हा येतो की लवकरच येतो.
काळजी घे बाबा.